सर, अ, मंदिरामध्ये आता दर्शन घेतलंय, काय एकंदरीत मागणी केली आहे?
असं आहे की माऊलीच्या चरणी मागणी करावीच लागत नाही. या ठिकाणी येऊन केवळ डोकं टेकवल्यामुळे आपल्याला आत्मिक आनंद देखील मिळतो आणि आपल्या सर्व भावनांचं समाधान देखील होतं. त्यामुळे तोच आनंद प्राप्त करण्याकरता या ठिकाणी मी आलो आणि आता हे दर्शन घेतल्यानंतर आज अ, पूज्य गोविंददेव गिरीजींचा जो काही एक सहस्त्रचंद्र दर्शन सोहळा चाललेला आहे, त्यानिमित्ताने जे कार्यक्रम आयोजित केलेले आहेत त्या कार्यक्रमात मी सहभागी होणार आहे.
एकंदरीत जर आपण पाहिलं तर इंद्रायणीचं प्रदूषणाचा खरं तर मोठा प्रश्न एकंदरीत निर्माण झालेला आहे. यावर
मला आता अ, त्या संदर्भात सांगण्यात आलेलं आहे आणि विशेषतः अ, गुरुवार शुक्रवारच्या दरम्यान जास्तीत जास्त एफ्लुएंट त्याच्यामध्ये येत आहे अशा प्रकारची तक्रार देखील मिळाली आहे. आम्ही तात्काळ त्याच्यावर कारवाई करू.
गेल्या काही दिवसांमध्ये अ, अनेक गुन्हेगारीचे प्रमाण वाढताना दिसून
हे कुठे मंदिरामध्ये सगळं त्याच्यावर काल बोललोच आहे मी. मंदिरात या गोष्टी नको.